Capitalization. काय लिहिलंय? म्हणजेच मोठ्या अक्षराचा नियम. आपले जे Punctuationmarks आहेत, मराठीमध्ये आपण त्यांना विरामचिन्ह म्हणतो, तेच इंग्रजीमध्ये Punctuationmark या नावाने ओळखले जातात. तर त्या Punctuationmark मध्ये हा पहिला नियम असतो Capitalizationचा. तुम्हाला जर समजा प्रश्न आला की खालील वाक्य विरामचिन्हे वापरून लिहा इंग्रजीमधून, हम्म? मग त्याचा अर्थ काय होतो की त्याच्यामध्ये असलेली जी विरामचिन्ह आहेत, स्वल्पविराम, पूर्णविराम, म्हणजे इंग्लिशमध्ये full stop, question mark, comma, ते असणं शिवाय Capitalization असणं पण महत्वाचं असतं. म्हणजेच काय, त्या पूर्ण वाक्यामध्ये पहिलं अक्षर कॅपिटल कुठे यायला पाहिजे होतं हे तुम्ही शोधायचं असतं. मग ह्याच्यासाठी पाच नियम आहेत. कसले? Capitalizationचे. Capitalizationचे पाच नियम आहेत. कोणतं अक्षर आपण मोठं लिहायचं म्हणजेच कॅपिटल लिहायचं हे आपण आज शिकणार आहोत. सगळ्यात क-, पहिला नियम, वाक्याची, व्हेरी गुड, वाक्याची समजा आता एखादं इंग्रजी वाक्य आहे, सांगा मला एखादं तुम्हीच, कुठलं पण वाक्य सांगा.
सुरुवात. सुरुवात. I am so slow.
I am so slow. अजून एखादं सांगा.
I am so fast.
I सोडून सांग. What is your name? Very good. काय प्रश्न विचारलाय बघा, what is your name, बरोबर, प्रश्नचिन्ह, हे एक चिन्ह महत्वाचं आहे. काय लिहिलं मी? डब्ल्यू कसा लिहिला बघा,
Capital.
Capital, आणि बाकीचे अक्षर स्मॉल. हा पहिला नियम आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. कोणत्याही इंग्रजी वाक्याची सुरुवात करताना पहिलं अक्षर कसं पाहिजे?
Capital.
पहिलं अक्षर कसं पाहिजे? विसरायचं. हा नियम समजला सगळ्यांना? वाक्याच्या सुरुवातीला जे पहिलं अक्षर असतं ते कॅपिटल पाहिजे. त्यानंतर तुम्ही मागाशी जे वाक्य सांगितलं, I am so fla fast, I am so slow, है ना. I I वाक्यामध्ये कुठंही येऊ दे, कुठंही येऊ दे, सुरुवातीला येऊ दे, शेवटी येऊ दे, मध्ये येऊ दे, आय कॅपिटलच काढायचा. कसा काढायचा? कॅपिटल. लक्षात राहील? आय वाक्यामध्ये कुठेही आला तरी कसा काढायचा?
कॅपिटल काढायचा. I am so slow, I am so fast. पण आता सुरुवातीलाच आलाय. असं जर एखादं वाक्य आलं ज्याच्यामध्ये आय मध्ये आलाय, कशामध्ये? वाक्याच्या मधोमध आलाय किंवा कुठेही शेवटी आलाय, मग मे I come in, बघा वाक्य, may I come in teacher, may I come in sir. इथं जेव्हा तुम्ही वाक्याची सुरुवात करणार मे आय, मग मेचा एम पण कॅपिटल काढायचा आणि आय पण capital काढायचा.
Capital काढायचा.
कळतंय? हे लक्षात राहील. आय वाक्यामध्ये कुठेही आला तरी आय कसा पाहिजे?
कॅपिटल.
कॅपिटल पाहिजे. हा झाला दुसरा नियम, लक्षात राहील सगळ्यांच्या.
नियम.
आता तिसरा नियम. तिसरा नियम खूप सोपा आणि महत्वाचा आहे. आता समजा मी माझं नाव सांगणार, my name is Seema. My name is Seema हे माझं नाव आहे, म्हणजेच काय, हे विशेष नाव आहे. आता मी एक स्त्री आहे, बऱ्याच स्त्रिया असतात, मग त्यामध्ये मी आता समजा आपल्या सगळ्या शाळेतले टीचर्स आहेत आणि सगळ्या महिला टीचर्समध्ये जर एखाद्या टीचरला ओळखायचं असेल, मग कसं ओळखायचं?
नावाने.
नावाने. मग माझं नाव काय? सीमा किंवा Shinde Madam. मग Shinde Madam म्हटल्यानंतर कोण? तर मी, बरोबर. चव्हाण मॅडम म्हटल्यानंतर कोण? तर त्या. बनकर सर म्हटल्यानंतर सर तुमच्या डोळ्यासमोर येतात. ही जी नावं आहेत ना, विशेष नावं, त्या विशेष नावाचं पहिलं अक्षर पण कॅपिटलच काढायचं. उदाहरणार्थ तस्किन, पहिलं अक्षर कुठलं येणार?
टी.
टी. कसं येणार?
कॅपिटल.
कॅपिटल. हे झालं माणसांचं नाव, पण आपण विशेष नावं शिकलोय. गावाचं नाव बोला, जिल्ह्यांची नावं, राज्यांची नावं, गावांची नावं, देशांची नावं, किल्ल्यांची नावं, नदीची नावं, डोंगराची नावं, खंडांची नावं.
जिल्ह्याचे नाव. राज्याची नाव. देशाची नाव. खंडाचे.
कळतंय का? जी जी विशेष नामं आहेत, काय विशेष नाम. उदाहरणार्थ मी माझंच सांगते, सीमा. पहिलं अक्षर कसं काढलं? कॅपिटल काढलं. कसं काढलं?
Capital.
एखाद्याचं समजा देशाचं नाव सांगायचं, आपलंच घेऊ, इंडिया. बघा पहिलं अक्षर कसं काढलं?
Capital.
Capital काढलं. आपल्या गावाचं नाव जांबे, कसं काढलं पहिलं अक्षर?
Capital.
Capital काढलं, बरोबर. समजतं मी काय म्हणते संस्कार? जे काही विशेष नाम आहे त्याचं पहिलं अक्षर कसं पाहिजे?
Capital.
Capital. विशेष नामं समजली? कुणाला म्हणायची विशेष नामं? समजली का?
हो.
त्याचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं. आता एखादं सांगा तुम्ही मला नाव, मी जागा ठेवली. हम्म गाव सोडून, जिल्हा सोडून, राज्य सोडून.
कार विशेष नाम येईल का? कार मध्ये कुठला प्रकार आहे? जर समजा अं, कुठली कार आता नवीन आली आहे, ब्रिझा किंवा अजून कुठली, स्कॉर्पिओ, इनोव्हा, आहे का नाही? ह्या गाड्यांची नावं जर सांगायची असतील, वेन्यू, मग पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं, वेन्यू, बरोबर? हे गाडीचं नाव आहे म्हणून व्ही कॅपिटल काढला. वेन्यूचा अर्थ दुसरा पण होतो. वेन्यू म्हणजे एखादं ठिकाण, कार्यक्रमाचं ठिकाण किंवा एखादी जागा. ठीक आहे. विशेष नाम कळलं सगळ्यांना? सगळ्यांना समजलं? चला, कळलं इथपर्यंत? जायचं पुढं. आता घ्यायचा चौथा नियम. कोणता?
चौथा नियम.
चौथा नियम आपण मराठी व्याकरणात शिकलोय बघा, दुहेरी अवतरण चिन्ह कधी असतं रे?
चिन्ह.
दुहेरी अवतरण चिन्ह असं असतं बघा, आहे का नाही? ते पूर्ण वाक्य दुहेरी अवतरण चिन्हामध्ये असतं. कधी येतं हे चिन्ह?
आपल्या आपण काहीतरी बोलतो तोंडचं.
जे तोंडचे उद्गार असतात, तोंडची वाक्य असतात, जी जशी बोलली तशी सांगायची असतात, त्या वाक्यांना दुहेरी अवतरण चिन्ह देतात, बरोबर?
म्हणतात.
वाक्यांना दुहेरी अवतरण चिन्ह देतात. म्हणजे आता समजा आपण म्हटलं mummy said, mummy said don't go outside, बरोबर? Mummy said don't go outside किंवा teacher said write properly, write neatly. मग त्यावेळेला जे टीचरच्या तोंडची वाक्य आहे, जी मदरच्या तोंडची वाक्य आहेत, जशीच्या तशी काढलेली उद्गार, ते आपण अवतरण चिन्हात देतो. मग हे अवतरण चिन्हामध्ये जे वाक्य लिहितो, अवतरण चिन्हामध्ये जे वाक्य लिहितो त्या वाक्याची सुरुवात पण कशी पाहिजे?
कॅपिटल.
कॅपिटल. कशी पाहिजे?
Capital.
Capital. दुहेरी अवतरण चिन्ह असलेले वाक्य. ओके, त्याची सुरुवात म्हणजे कुठल्याही वाक्याची सुरुवात जशी आपण कॅपिटल करतो तसंच दुहेरी अवतरण चिन्हामध्ये असलेल्या वाक्याची सुरुवात पण कॅपिटल अक्षरानेच करायची. इथपर्यंत चार नियम समजले सगळ्यांना? आता शेवटचा नियम आणि महत्वाचा नियम, कुठल्याही शब्दाचं जेव्हा संक्षिप्त रूप लिहितो आपण, शॉर्ट फॉर्म, काय लिहितो? शॉर्ट फॉर्म, संक्षिप्त रूप, संक्षिप्त रूप जेव्हा लिहितो त्यावेळेला आपण प्रत्येक अक्षर कॅपिटल लिहावं लागतं. बघा, इथं माझ्या नावाच्या पाठीवर लिहिलेलं आहे एम डॉट ए डॉट. हे संक्षिप्त रूप आहे. एम ए म्हणजे मास्टर ऑफ आर्ट्स. एवढ्या मोठ्या शब्दाचं संक्षिप्त रूप झालेलं आहे एम ए. काय झालेलं आहे? दोन्ही अक्षर कॅपिटल आहेत का नाही बघा बरं, आहेत ना? म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या शब्दाचं संक्षिप्त रूप वापरता त्यावेळेला पहिलं आणि दुसरं कुठलं किती जेवढी अक्षर असतील ती सगळी कॅपिटल लिहावी लागतात, लिहावी.
लागतात.
पुढं आणखीन दिले बघा M Ed, M dot Ed म्हणजे मास्टर ऑफ एज्युकेशन हा आहे त्याचा फुल फॉर्म. त्याचा शॉर्ट फॉर्म काय झाला? M Ed, M Ed. मग त्याचं जे पहिलं अक्षर आहे एम पण कॅपिटल काढलं आणि ईचा एडचा ई पण कॅपिटल काढला. येते का लक्षात? असे हे शॉर्ट फॉर्म असतात. एखादा शॉर्ट फॉर्म तुम्ही सांगा, सांगा तुम्ही, तुम्ही ऐकलेले शॉर्ट फॉर्म बोला. हा, किती शॉर्ट फॉर्म वापरतो आपण रोजच्या जीवन?
P M P M.
P M बरोबर. अजून?
M.
A M बरोबर. अजून?
C M.
C M बरोबर, चीफ मिनिस्टर. अजून?
C R.
किंवा सेंटीमीटर.
C R.
C एमचे दोन शॉर्ट फॉर्म होतील.
C R.
C R, C R म्हणजे class representative, <laughs> class representative C R, तो पण कॅपिटल येणार. अजून एखादं सांगा.
Z P P.
Z P बरोबर, जिल्हा परिषद. बघा छान सांगितलं हिने. आपली जी शाळा आहे ना, झेड पी ची शाळा आहे ना, मग हिने काय सांगितलं? झेड पी पी, जिल्हा परिषद प्रायमरी. झेड पी पी म्हणजे जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल. ओके, अजून सांगा.
A P J Abdul Kalam.
A P J Abdul Kalam. A P J हे त्यांचं पुढचं नाव आहे, खूप मोठं नाव आहे म्हणून ते शॉर्ट फॉर्म मध्ये दिलेलं आहे. अजून झालं की सी एम. अजून बोला की किती आहे short form? P S I. <laughs> तुम्हाला बनायचं ना I A S, I P S. हा, पी एस आयचा फुल फॉर्म आहे पोलीस सब इन्स्पेक्टर. काय आहे?
Police sub inspector.
P S I. बघा प्रत्येक अक्षर कॅपिटल काढलं का नाही मी सांगा.
Madam, C S K.
C S K. ठीक आहे, चला पाचीच्या पाची Capitalization चे नियम बघून झालेले आहेत. सगळ्यांनी पटकन लिहून घ्या.